या नालायक आदिवासी विकास मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या बिनडोक आदिवासी विकास मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
नाशिकमध्ये भर पावसात आदिवासींचा उलगुलान मोर्चा, बिरसा फायटर्स आक्रमक. आदिवासी विकास मंत्र्याला पदावरून हटवण्याचे व मंत्री मुर्दाबाद नारे. सकल आदिवासी समाजातर्फे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील तपोवन मैदान ते आदिवासी विकास भवन पर्यंत भर पावसात उलगुलान जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बिरसा करे उलगुलान, उलगुलान, बाह्य स्रोत खाजगीकरण बंद करा, पेसा पदभरती झालीच पाहिजे, आदिवासी कर्मचाऱ्यांना हजर करा, आदिवासींना न्याय द्या, न्याय द्या, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके हटाव, आदिवासी विकास मंत्री मुर्दाबाद, नीम का पत्ता कड़वा है, आदिवासी विकास मंत्री है, अशा जोरदार घोषणा देत बिरसा फायटर्सने आक्रमक भूमिका घेतली. या मोर्चात क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची मुख्य भूमिका बिरसा फायटरचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी यांनी बजावली. मोर्चात सुशीलकुमार पावरा राष्ट्रीय अध्यक्ष, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, राज्य सचिव संजय दळवी, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, नंदकुमार जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, अक्षय शेलटे, सुरेश पवार, दिलीप मुसळदे, राकेश मोरे, रोहित बर्डे, चेतराम पवार, अजय पटले व मध्य प्रदेशमधील विजय बर्डे, पानसेमल ब्लॉक अध्यक्ष रोहित बर्डे सह नंदुरबार, धुळे, नाशिक जिल्ह्यासह मध्य प्रदेशमधील शेकडो बिरसा फायटर्स कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले. शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची एक सतराशे एक्क्याण्णव पदे बाह्य स्रोताद्वारे म्हणजे खाजगीकरणद्वारे भरण्याचा शासन आदेश रद्द करावा. शासकीय आश्रमशाळेतील व वसतिगृहातील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना तात्काळ रोजंदारी व तासिका तत्वावर हजर करून घ्यावं. सतरा संवर्ग पै-, पेसा क्षेत्रातील पदभरती सुरू करा. शासकीय व निमशासकीय सेवांमधील अनुसूचित जमातींचा अनुशेष भरा. बोगस आदिवासींनी बळकावलेली बारा हजार पाचशे वीस पदं रिक्त करून ते खऱ्या आदिवासींमध्ये भरा. शासकीय वसतिगृहातील सेंट्रल किचन योजना बंद करा. डीबीटी योजना बंद करा. पाचवी अनुसूचीचे सर्व हक्क व अधिकार लागू करा. वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करा. अशा आदिवासी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी हा उलगुलान जनाक्रोश नाशिकमध्ये शेकडोंच्या संख्येनं काढण्यात आला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, नंदुरबार, अक्राणी.